धामणगाव मध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन, आमदार प्रताप अडसड यांच्या उपस्थिती, सैन्य दलाच्या समर्थनार्थ घोषणा, शहीद जवानांना श्रद्धांजली. काश्मीर पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध व दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी भारतीय सैन्याने केलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानकडून प्रत्युत्तर म्हणून झालेल्या गोळीबारात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी शृंगारतळीत सर्वधर्मीय तिरंगा रॅलीचे आयोजन धामणगाव रेल्वेमध्ये करण्यात आली होती. यावेळी आमदार प्रताप अडसड यांची उपस्थिती होती. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरमचे भारतीय जवानांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या.
21 मे रोजी आयोजित जी रॅली आहे, पहलगाम येथे जे हल्ला झाला आणि जे आपले नागरिक शहीद झाले, तसेच त्यानंतर भारताने केलेली कारवाई सिंदूर ऑपरेशन याबद्दल जे आपण विजय मिळवला, त्याकरिता ही रॅलीचं आयोजन करण्यात आलेले आहे.
आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की पहलगामवर भ्याड हल्ला करून निष्पाप लोकांचा जीव, सामान्य नागरिकांचा जीव आतंकवाद्यांनी घेतला आणि तो पाक पुरस्कृत आतंकवादी हल्ला होता आणि त्याला उत्तर म्हणून भारताच्या सेनेने अत्यंत पराक्रम केला आणि पाकिस्तानमध्ये आतमध्ये जाऊन, आतपर्यंत जाऊन त्यांचे आतंकवादी तळ उद्ध्वस्त केले आणि अत्यंत शौर्याचं प्रदर्शन भारताच्या सैन्यानं केलेलं आहे. त्या सैन्याला खुली सूट माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दिली आणि त्यानुसार आपल्या सैन्यानं नेहमीप्रमाणेच अत्यंत पराक्रमाचं प्रदर्शन करत हा हल्ला, त्यांनी केलेले आपल्यावरचे हल्ले परतवून लावले आणि त्यांच्या सर्व आतंकवादी तळांना उद्ध्वस्त केलं. त्या सैन्यानं केलेल्या पराक्रमाच्या सन्मानाकरिता संपूर्ण देशामध्ये सैनिकांना हे सांगण्याकरिता की आम्ही संपूर्ण देश, संपूर्ण 140 कोटी जनता ही त्यांच्या पाठीशी उभी आहे, ठामपणे उभी आहे, हे दर्शवण्याकरता, त्यांचा सन्मान करण्याकरता या सन्मान रॅलीचं आयोजन, तिरंगा रॅलीचं आयोजन संपूर्ण देशामध्ये होत आहे. आणि त्याच अनुषंगानं धामणगाव रेल्वे तालुक्यामध्ये सुद्धा या रॅलीचं आयोजन सेना सन्मान समितीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आम्ही सर्व नागरिक, देशप्रेमी नागरिक सगळे सहभागी झालेलो आहोत.
नाही, पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याच्या नंतर जो आपल्या मोदी साहेबांनी व आपल्या सैनिकांनी जे सहकार्य करून आपल्याला विजय मिळवून दिला, त्यांचा हौसला नेहमी कायम राहण्यासाठी आपण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी हे रॅलीचे आयोजन केले आहे. तसेच आज 21 मेला सकाळी 9 वाजता माननीय प्रतापदादा अडसड यांच्या नेतृत्वात ही रॅली भगतसिंग चौक ते शास्त्री चौकापर्यंत राहणार असून याच्यात सगळ्या धामणगावच्या लोकांनी सहभाग घेतला. तसेच माझे सैनिक संघटना आमच्या सोबत आहे व बाकी अदर पक्षाचे व सर्व भारतीय व्यक्ती या रॅलीमध्ये सहभागी आहे. धन्यवाद.
भारताचे आपले पंतप्रधान मोदीजींनी एक सैनिकांना एक जोश आणि एक कृतज्ञता प्राप्त व्हावी या उद्देशाने पूर्ण जागोजागी रॅली, सैनिकांना च्या ना एका मनोबल वाढवावे यासाठी एक रॅली सगळ्या जागी सुरू झालेली आहे. आणि निष्पाप झालेल्या एक हल्ल्यात पोलोगावमध्ये निष्पाप झालेल्या लोकांच्यावर हल्ला झाला आहे. तो एकदम म्हणजे गैरकायदेशीर असल्यामुळे पाकिस्तान नेहमी नेहमी तो अतिरेकींना चालना देत आहे, त्यांना नेस्तनाबूत करण्याकरिता जागोजागी उत्साह व प्रेरणा घेण्याकरिता हे रॅलीची म्हणजे सुरुवात केलेली आहे.